जय श्रीराम, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. कसं काय भावांनो? तर आज मी आलो मध्ये दोन दिवसासाठी मुंबईला गावीमधून. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या कुलाब्यातले काही गणपती दाखवणार आहे आणि सोबतच माझ्या नातेवाईकांचे गणपती, मामाचे गणपती, काकांचे हे सगळे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. पहिला सर्वात पहिला आपण आपले कुलाब्यातले मोठे गणपती बघायला जाऊया. तर चला बिना काय वेळ ठेवता व्हिडिओला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया.
तर सर्वात पहिला आपण आलो आहे आपल्या कुलाब्याच्या राजाचं दर्शन करायला. तर हा आपला कुलाब्याचा राजा. तर पहा आतमध्ये डेकोरेशन कसं आहे बाप्पाचं. खूप सुंदर अशी सिंहासनावर बसलेली बाप्पाची मूर्ती आहे आमच्या कुलाब्याच्या राजाची. तर फार सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, मोराचा दाखवलेला आहे सीन, पाहू शकता तुम्ही. तर आता मी इकडे दर्शन घेतले आणि यानंतर मी निघालो आपला सर्वात लाडक्या कुलाब्याच्या युवराजचं दर्शन करायला. तर पाहूया आतमध्ये का युवराजला. तर आता ही कुलाब्याच्या युवराजची मूर्ती नागावर विराजमान उभी राहिलेली शंकरा शंकर अवतारमध्ये पाहू शकता. हातात असा त्रिशूळ आहे, गळ्यात नाग आहे, पाहू शकता तुम्ही. युवराजचे दर्शन झाल्यावर मी निघालो आपल्या कुलाब्याच्या सम्राटचे दर्शन करायला. तर पाहू शकता इथे एकदम ब्ल्यू लाईटीमध्ये यांनी डेकोरेशन केलेलं आहे, एकदम पडदे वगैरे एकदम ब्ल्यू लावले मस्तपैकी. आणि समोर बाप्पाची मूर्ती सिंहासनावर विराजमान आहे आणि सिंहासनाच्या वरती भगवान विष्णूची पण मूर्ती बसवलेली आहे, पाहू शकता. इथे बाजूला स्पेस, नवग्रह याचा डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे पेंटिंगचा.
मग आता घरी जाताना मला हा माझा दिसला आमच्या सुंदरनगरीतला बाप्पा. तर पहा, हा सुंदरनगरीचा आमचा बाप्पा मध्ये जाताना मला दिसला. आणि यानंतर मग मी आलो माझ्या आईच्या माहेरातल्या घरी गणपतीला पाया पडायला. तर हे पाहू शकता एकदम दत्तगुरूंच्या मांडीवर बाप्पाची बाळमूर्ती विराजमान आहे. खूप सुंदर मूर्त आहे दत्तगुरूंच्या मांडीवर. पाहू शकता तुम्ही, एकदम गोड बाळमूर्त आहे बाप्पाची. नंतर मी गेलो आमच्या व वरच्या घरात आणि ते वरच्या घरी बाप्पाची मूर्ती आहे. तर ही माशावर बसलेली बाप्पाची बाळमूर्ती आणि पाठी पूर्ण डेकोरेशन म्हणजे मा फिशचा केलेला आहे, पाहू शकता. आणि सोबतच सत्यनारायण पूजन पण होतं आज यांच्या घरी. तर आपण आपण मेन पाया पडायला आपण आलो इथे. आणि यानंतर मी आलो माझ्या आईची जी आई तिच्या माहेरातला घरातला बाप्पा. तर पाहू शकता एकदम पेंटिंग केलेलं आहे पडद्यावर पूर्ण आणि ही माशावर बाप्पाची मूर्ती विराजमान आहे. पाहू शकता किती मस्त अशी मूर्त आहे. एकदम म्हणजे स्टाईलमध्ये असे बाप्पा बसलेले आहेत त्या माशाच्या ह्याच्यावर. पाहू शकता एकदम किती मस्त गोड बा बाळ मूर्त आहे बाप्पाची. नंतर मी इथे थोड्या वेळाने आरती सुरू झाली आणि मी आरती बोलायला घेतली बाप्पाची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाजित भारात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभा बरा, ऋण जुणतीन पोरे चरणी घागरया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आहे की व्हिडिओ जास्त मोठी नाही आहे, कारण मी जास्त कुठे गेलो नाही. आणि हो गाईस, तर मी सांगितलेलं होतं की आपण सार्वजनिक गणपतींचे अजून डेकोरेशन बघायला जाऊया गिरगाव किंवा लालबागला. पण असा रिझन असा आहे की केदारला ॲक्च्युली वेळ नाही आहे तो, कारण मी कुठेही जाताना त्याच्यासोबतच जातो. तर केदारला वेळ नाही झाला, काम आहे ऑफिसमध्ये, तर यामुळे आपल्याला टाईम नाही आहे जायला. म्हणून सॉरी गाईज की आपण सार्वजनिक गणपतीचे व्हिडिओ नाही टाकू शकत. पण ॲटलिस्ट आपण, मी गेल्या वर्षी प्रॉमिस केलेलं होतं तुम्हाला की आपण सार्वजनिक गणपतीचे व्हिडिओ टाकू, म्हणून ॲटलिस्ट आपण आगमनाला गेलो बाप्पाच्या आणि जेवढं जमलं तेवढं आपण कुलाब्यातले गणपती या व्हिडिओमध्ये काढलेले आहेत. तर जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही व्हिडिओ येणार आहे, अजून बाप्पा अजून काही दिवस बाकी आहे गणपती अजून जायला.
आणि हो, आता आपल्या या चॅनलला तीनशे सबस्क्रायबर झालेले आहे आणि आता लवकर चारशेपर्यंतही करून टाका प्लीज गाईज. तुमच्याकडे विनंती आहे की आम्ही खूप मेहनतही करतो आहे व्हिडिओसाठी, तर it at least एवढाच तरी करा आमच्यासाठी. चला, तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. गणपती बाप्पा मोरया.